गाड्या फोडून काही ना सोडणार नाही तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो त्यांच्या गाड्या फोडा <laughs> वातावरण बिघडवण्याचं कार्यक्रम त्या ठिकाणी चाललाय मागच्या दोन दिवसामध्ये कोणाकोणाची गाडी फोडली आव्हाड दुसरी दुस्त� आता मिटकरी कोण कुठल्या पक्षाचे आहेत अजित पवार करतात आणि आव्हाड तुतारी गाड्या फोडणारे आहेत ना त्यांना माझं आव्हान आहे आणि या छिल्लर फारांच्या का गाड्या फोडत या छिल्लर फालांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो त्यांच्या गाड्या फोडा एक <स्याँगा> कोण शरद पवार दुसरा देवेंद्र फडणवीस तिसरा तिसरा उद्धव ठाकरे झाले चौथा देवेंद्र थोडा त्यांच्या गाड्या हे चिल्लर फार्दरांच्या काय गाड्या यांच्या गाड्या फोडून पाहत नाही यांच्या गाड्या फोडल्या की ह्यांना भीती वाटतील सारख्या बोलायला लागतील की आम्ही तुमच्या बाजून आहोत की तुमच्या विरोधात मला आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ह्या यात्रेची असणारी जी, जी सांगताय ती सात ऑगस्टला औरंगाबादला आपण करतो आहोत या आरक्षण बचाव यात्रा जी आहे ती सात तारखेला औरंगाबादला पोचणार आहे आणि तिचं जाहीर रूपांतर होणार घेताना आम्हाला अनेक ओबीसी झाले आम्हाला मनामध्ये भीती आहे मी भी त्यांना म्हटले या भीतीवरचे एकच औषध आहे ते म्हटले काय तर हिंदीमध्ये त्याला शब्द आहे भीड मराठीमध्ये त्याचा अर्थ वेगळा आहे भीड म्हणजे काय काय मराठी शब्द काय मराठी शिकव मराठी भीड म्हटलं म्हणजे भीड त्याला हे मला मानव झुन म्हणतो आपण हिंदी भीड म्हटला म्हणजे जनसंख्या हिंदीचा भीड ह्याचा अर्थ जनसंख्या आणि त्या ओबीसी कार्यकर्त्यांना म्हटलं की सात तारखेला जनसंख्या दाखवा